म्हणून आमच्या लेकी बहिणींच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्वाकांक्षी आणि व्यापक योजना आज मी घोषित करत आहे. महिलांचे गटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा दीड हजार रुपये प्रदान करण्यात येतील.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू झाल्यानंतर विधानसभा सभागृहात सर्व आमदारांनी मानले आमदार देवेंद्र भुयार यांचे आभार.
आम्ही ते दादांचं आणि देवेंद्र भुयार सुद्धा आभार मानलं पाहिजे.
या बातमीचे प्रस्तुत करतायत माऊली आय मित्रा ऑप्टिकल. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नंबरचे चष्मे व सन गॉगल मिळेल. आमचा पत्ता यावलकर पेट्रोल पंप समोर, वरुड. आमचा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव वीस बहात्तर चौदा अठ्ठावीस. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे आमदार देवेंद्र भुयारसह इतर काही आमदारांनी केली होती लाडकी बहीण योजनेची मागणी. आमदार यशवंत माने यांचं विधानसभा सभागृहात वक्तव्य.
काय पाठीमागील कालावधीमध्ये आमच्या सर्व आमदारांची बैठक लावली असताना हे देवेंद्र भुयार समोर बसलेले आहेत, राजेश पाटील होते, राजेंद्र नवघरे होते, काका होते. आम्ही सर्वांनी दादांना विनंती केली की माझंही मध्य प्रदेशमध्ये बऱ्याच वेळा जाणं येणं होत राहायचं आणि देवेंद्र भुयारचा मतदारसंघ मध्य प्रदेशच्या बॉर्डरवरती आहे, तर दादांना आम्ही सर्व आमदारांनी मनापासून इच्छा व्यक्त केली होती, जसं मध्य प्रदेशमध्ये लाडली बहीण आहे त्या पद्धतीने आपण लाडकी बहीण योजना चालू करावी आणि ती दादांनी चालू केली, त्याबद्दल आम्ही ते दादांचं आणि देवेंद्र भुयार सुद्धा आभार मानलं पाहिजे.
मोहोळ मतदारसंघाचे आमदार यशवंत माने यांनी सभागृहात बोलताना आमदार देवेंद्र भुयार यांच्या नावाचा उल्लेख करून मानले आभार.
केली त्याबद्दल आम्ही ते दादांचं आणि देवेंद्र भुयार सुद्धा आभार मानलं पाहिजे.
आज विधानसभा सभागृहात मोहोळ मतदारसंघाचे आमदार यशवंत माने यांनी बोलताना सांगितले की मागील काही दिवसात आमदार देवेंद्र भुयारसह आम्ही काही आमदारांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे लाडकी बहीण योजना लागू करण्याची मागणी केली होती. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी ही योजना लागू केली असल्यामुळे आमदार यशवंत माने यांनी अजितदादा पवार व आमदार देवेंद्र भुयार यांचे आभार मानले आहे. पाहूया काय म्हणाले आमदार यशवंत माने.
म्हणून आमच्या लेकी बहिणींच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्वाकांक्षी आणि व्यापक योजना आज मी घोषित करत आहे. महिलांचे गटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा दीड हजार रुपये प्रदान करण्यात येतील.
माहिती देण्यासाठी बोलतोय की दादांनी काय पाठीमागील कालावधीमध्ये आमच्या सर्व आमदारांची बैठक लावली असताना हे देवेंद्र भुयार समोर बसलेले आहेत, राजेश पाटील होते, राजेंद्र नवघरे होते, काका होते. आम्ही सर्वांनी दादांना विनंती केली की माझंही मध्य प्रदेशमध्ये बऱ्याच वेळा जाणं येणं होत राहायचं आणि देवेंद्र भुयारचा मतदारसंघ मध्य प्रदेशच्या बॉर्डरवरती आहे. तर दादांना आम्ही सर्व आमदारांनी मनापासून इच्छा व्यक्त केली होती, जसं मध्य प्रदेशमध्ये लाडली बहीण आहे त्या पद्धतीने आपण लाडकी बहीण योजना चालू करावी आणि ती दादांनी चालू केली. त्याबद्दल आम्ही ते दादांचं आणि देवेंद्र भुयार सुद्धा आभार मानलं पाहिजे.
आता warud मोर्शी तालुक्यातील प्रत्येक अपडेट सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पाहण्यासाठी आजच आमच्या Amravati Today News या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक न्यूज तुमच्या व्हॉट्सअपवर सर्वात आधी बघण्यासाठी आमच्या त्र्याण्णव त्र्याहत्तर चौतीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करा आणि ग्रुपला जॉईन होऊन प्रत्येक अपडेट सर्वात आधी मिळवा. warud तालुक्यातील प्रत्येक न्यूज शॉर्ट स्वरूपात बघण्यासाठी आमच्या warud टुडे न्यूज या इंस्टाग्राम पेजला आजच फॉलो करा आणि रोज अपडेट रहा.